Audio Jungle.
तो वर उंचीवर तुम्ही उभारलाय तो टावर. या ना साहेब, खाली या, या पाहायला या, खाली या ना, पाहायला या ना. लोकांच्या तक्रारीची दखल घ्यायची नाही, काही करायचं नाही. और ड्रायव्हर साहेब उतरा खाली. काय नाव आहे म्हणजे तुमचं?
ठोकळ.
ठोकळ. पद काय आहे तुमचं?
Head foreman.
Head foreman. बर. आणि हे टावर उभारताना लोकांचे हे केलं तुम्ही, केसेस दाखल केल्या. हा,
आमचा यांचा काही संबंध नाही आहे.
इथं पाहायला या ना, तो टावर किती वर हे केलाय आणि तो हे झाला.
ऐकून घ्या,
संबंध नाही म्हणजे संबंध नाही असं कसं काय म्हणता तुम्ही?
ऐकून घ्या. आता ही लाईन एजन्सीने उभा केलेली.
कोणत्या एजन्सीनी? मी तुम्ही ताबा कसं काय घेतला याचा? मी पत्र दिले होते.
आम्ही अजून ताबा घेतलेला नाही आहे.
आणि लाईन कसं काय चालू आहे?
आम्ही ताबा घेतलेला नाही, तेच बघण्यासाठी आम्ही आलो. त्यांनी आम्हाला हे केलं का बुवा ही लाईन कंप्लीट झाली म्हणून आम्हाला सर्वे करायसाठी त्यांनी पाठवलं आहे का बुवा.
अच्छा, हां, अच्छा अच्छा, हां,
हां, आम्ही अजून लाईन ताब्यात वगैरे काही घेतलेली नाही.
घेतले. मग साहेबांचा जबाब महत्वाचा आहे.
आम्ही अजून ताब्यात घेतलेली नाही लाईन.
हां,
अजून त्यांचं काम, पंच पॉईंट आमचे, आम्ही त्यांना सांगितलं आमचे एवढे एवढे पंच पॉईंट आहेत, तर ते पंच पॉईंट काढल्याशिवाय आम्ही लाईन ताब्यात घेणार नाही.
पंच पॉईंट काय असतो तो?
म्हणजे त्यांचे काय RW problem आहेत लोकांचे, ते त्यांनी मिटवायचे, नंतर आम्ही ताब्यात घेऊ.
राईट, हो, राईट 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 राईट. मला ही अपेक्षा.
त्याशिवाय आम्ही ताब्यात लाईन घेणार नाहीत असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
सप्लाय बंद करायला पाहिजे ना मग. हा हा,
कोणता? मग आता ते कंपनी आम्ही त्यांना आता कंपनीला आम्ही हे केलेलं आहे ना, आमचा रिपोर्ट जाईल ना आता.
अच्छा, हो हो.
आम्ही त्यासाठीच सर्वेला आलेलो आहे का बा त्यांनी आम्हाला सांगितलं की बा आमची लाईन कंप्लीट झाली. आम्ही सांगितलं तुमची काय लोकांचे प्रॉब्लेम असतील तुम्ही सगळे क्लिअर करा, नंतर आम्ही ताब्यात घेऊ लाईन.
तुम्ही यायला पाहिजे होतं माझ्याकडं इथं. तुम्ही पोलीस स्टेशनकडून हा कंपनी त्यांनी माहिती द्यायला पाहिजे ना तुम्हाला.
नाही आता आम्हाला माहीत नाही ना. नाही नाही, आम्ही दुसरे, आम्ही नगरचे लोक आहेत, आम्हाला याच्याबद्दल माहीत नव्हतं.
बर.
हे बाकीचे ह्या लोकांनी हे एजन्सीनी तयार केलेली लाईन आहे. आणि
हा सप्लाय आता कुठं तयार होऊन कुठं जातो हा?
हा सप्लाय विश्वविंड म्हणजे जी आहे तर तो भेंड्यासाठी येतो,
अच्छा. विश्वविंडकडून भेंड्यासाठी येतो.
भेंड्यासाठी येतो.
अच्छा, आणि तुमची काय भूमिका आहे याच्यामध्ये?
आमची काय भूमिका, आम्ही आता ही लाईन जी आहे यांनी काय केलं आहे की विश्वविंडचा सप्लाय भेंड्या सबस्टेशनसाठी दिलेला आहे.
हं. हं.
विश्वविंडने जी तयार झालेली वीज आहे ती भेंड्यासाठी आलेली इथं आणि भेंड्याहून इथून डिस्ट्रीब्यूट होणार आहे इथल्या लोकलसाठी.
हा, मग यांची जी तक्रार आहे, संजय ठोबे यांची तक्रार, या तक्रारीविषयी तुम्ही काय म्हणजे सांगाल?
हां, आता ह्या तक्रारीविषयी हे बघा, मी आज पहिल्यांदा झालो, तुमची आणि माझी कधी ओळख आहे?
राईट राईट, एकदम.
माझं पहिल्यांदा मला फक्त काय ऑफिसने सांगितलं की या लोकांचं तिथं पत्र आलं होतं, आमच्या वरिष्ठांनी सांगितलं की बाबा तुम्ही काय करा, या लाईनचं जॉईंट पेट्रोलिंग करा. यांनी ह्या लोकांनी लाईन तयार केली, यांची काय काय क्युरी आहे किंवा काय काय असतील, लोकांचे काय म्हणणं असेल, पंच पॉईंट असतील, तुमचं काय RWचे प्रॉब्लेम असतील, तुम्ही ते पाहून घ्या. ते बघण्यासाठी आम्ही आलो. आता आम्ही सांगू की बा असं असं आहे.
म्हणजे आता कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन हे जी वीज वाहते याच्यातून, तर हे म्हणजे कायदेशीररित्या वाहते का? अधिकृतपणे चालू झालं आहे का ती लाईन?
आता सध्या काय केलं आहे, इथून सप्लाय त्यांनी टेस्टिंग केलेली आहे, लाईन टेस्टिंग केलेली आहे त्यांनी, म्हणजे तिथपर्यंत सप्लाय येतो जातो ते बघण्यासाठी लाईन त्यांनी टेस्टिंग केलेली आहे.
तुमच्या कंपनीने, ह्या कंपनीने काम करताना ह्या कंपनीचा सातबारा उतारा नाही माझ्या वावरामध्ये, यांचा भाडे करारनामा नाही, यांचा कुठलाही हे नाही. असं असताना माझ्यावर 5-5 गुन्हे दाखल केले यांनी माझ्या कुटुंबियावरती. आजपर्यंत माझ्या कुटुंबाला कुठला डाग नव्हता, ह्या लोकांनी मला गुन्हेगार बनवलं इथं माझ्या शेतामध्ये येऊन. हे करून हो,
नाही, तुमचे काय प्रॉब्लेम असतील आता ते तुमचे जे वरिष्ठ आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियर किंवा AC साहेब आमचे त्यांच्यापर्यंत
हजार लोक आलेत आणि एक एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी गुन्हे दाखल केलेत माझ्यावरती इथं.
तुमचं आता कारण कसं आम्ही एक सर्वसामान्य कामगार आहे.
नाही ठीक आहे ना,
गुन्हा तुमच्यावर गुन्हे का दाखल केले? काही गांजा वगैरे सापडला होता का शेतामध्ये?
गांजा वगैरे पहा आता माझी शेती काय आहे. अजूनपर्यंत माझं रेकॉर्ड तपासा तुम्ही शेतामध्ये.
नाही, गुन्हा का दाखल केला? म्हणजे आता शेती तुमचीच आहे म्हणता, 7-12 पण महापारेषणकडे नाही आहे, मग म्हणजे गुन्हा दाखल का केला मग?
हा नाहीये. असं असताना इथले नेवासा पोलीस स्टेशनचे PI धनंजय जाधव आणि राकेश वाला पोलीस अधीक्षक ह्या दोघांनी मिळून या कंपनीला बेकायदेशीर प्रोटेक्शन दिलं.
हां, अच्छा, हां हां हां,
शासकीय नियम हे सांगतो की शेतकऱ्यांच्या खाजगी शेतजमिनीमध्ये पोलिसांना डायरेक्ट जाण्याचा अधिकार नाही. धनंजय जाधव यांनी काय केलं, पोलिसांना, धनंजय जाधव आणि राकेश वाला ह्या लोकांनी काय केलं, ह्या पोलिसांना बेकायदेशीर प्रोटेक्शन दिलं.
या ना इकडं सर, जवळ या ना तुम्ही.
ह्या कंपनीला, महापारेषणच्या कंपनीला बेकायदेशीरपणे प्रोटेक्शन दिलं साहेब.
हां,
आणि हे काम इतकं निकृष्ट दर्जाचं आहे साहेब का बस विचार. ते हे पहा, तो टावरचा पाया कुठं आहे साहेब आणि ते फाउंडेशन कुठं घेतलंय त्यांनी. हा रोड आहे नेवासा शेवगाव रोड, राज्य महामार्ग आहे. आणि इथं जर समजा टावर कोसळला, इथं जर जीवितहानी झाली तर ते कंपनीचे अधिकारी मला म्हणतायत की हे जर कोसळलं तर तुमच्यावर जबाबदारी राहील याची, तुमच्यावर उद्या गुन्हा दाखल करण्यात येईल. हे कसं काय हे व्हायचं?
या अगोदर पण टावर कोसळलेले आहेत वाटतं कुठंतरी.
खूप ह्या लाईनला 2 टावर कोसळलेले, तिथं कलेक्टर सुद्धा आलेला नाही, वीज नियामक आयोगाचा अध्यक्ष आलेला नाहीये, विद्युत निरीक्षक आलेला नाहीये. हे सगळं असताना हे सगळे ते खुर्चीत बसून कंपनीने ठेवलं, यांना बाहेर सुद्धा येऊन दिलेलं नाही.
म्हणजे टावर कोसळून जर काही जीवितहानी झाली तर याला काही मोल आहे का सर्वसामान्याच्या जीवाला?
आता ते काय याच्यामध्ये GR मध्ये जे तरतूद असेल त्याच्यानुसार.
किती किंमत होऊ शकते बरं?
नाही ते नाही जे आम्ही ते मला कसं सांगतील हो आता ते वरिष्ठ आता कार्यालय
एखादा जीव गेला तर त्याची किंमत किती होऊ शकते? म्हणजे सर्वसामान्याच्या जीवाला काही किंमत राहिलेली नाही बा.
हो, हे बघा आता कंपनी जे काय ज्या कंपनीची चुकी आहे ती कंपनीने जर बोगस काम केलं असलं ती कंपनी जिम्मेदारी आहे.
नाही, संजय टोबे यांचं म्हणणं आहे की या ना इकडे बघा ना,
या नाही, हा टावर पर्यंत चला तुम्ही, या ड्रायव्हर साहेब.
नाही आता ते दिसतंय ना आम्हाला,
नाही नाही या, अजूनही अजून इकडं इकडं या ना, या ना
नाही बघा ना जरा जवळून बघा ना सर, तुमची पण जबाबदारी आहे,
दिसतंय ते.
ड्रायव्हर साहेब या खाली, ड्रायव्हर साहेब खाली या तुम्ही.
तुमची पण जबाबदारी आहे, तुम्ही पाहणी
गाडी इथं राहू द्या,
करून चला ना, चला ना, वरिष्ठांना काही गोष्टी कळवल्या पाहिजेत नाही का?
नाही नाही आम्ही हे बघा आम्ही त्यासाठीच आलेलो.
काय की बाबा आम्ही सर आम्ही येतो त्यांना सांगू.
हां, तुम्ही त्यासाठी आले तर मग तुम्ही याची दखल घ्या. काय तक्रारी असतील शेतकऱ्यांच्या त्या लक्षात घ्या तुम्ही, कारण उद्या अनेक टावर कोसळलेले आहेत या लाईनला पुढे. तर मग जर उद्या हा टावर कोसळला, काही जीवितहानी झाली,
आणि तुम्ही सरळ निघून चालले येऊन, तुम्ही कमीत कमी शेतकऱ्यांना विचारायचं.
नाही नाही मी लोक हे बघा, मी आहे ना लोक
आता तुम्ही म्हणताय आम्हाला शेतकऱ्यांच्या दखल घ्यायची आणि इथून निघून चालले, तुम्ही शेतकऱ्याला विचारायचं ना ज्याच्या शेतात टावर आहेत त्या.
नाही नाही पुढं पुढं लोक सोडले, ते लोक येऊ राहिलेत ना, ते लोक सोडलेले आहेत, ते लोक येतील ना इकडं. आता ते सगळे पॉईंट लिहित लिहित येणार आहेत इकडं. आता लाईनवर लोक सोडलेले आहेत, लाईनवर लोक ते बघत बघत येणार आहेत. हा आहे
या ठिकाणी विश्वविंड ते भेंडा ही जी टावर लाईन आहे आणि या टावर लाईनच्या विरोधात, बेकायदेशीर कामाच्या विरोधात संजय ठुबे समाजसेवक हे लढा देत आहेत. आणि आज अचानक त्यांना MSCBचे अधिकारी या ठिकाणी आलेले दिसले. ते अधिकारी हीच पाहणी करण्यासाठी आलेले आहेत की कुणाच्या या लाईनबद्दल काही तक्रारी आहेत का, तर संजय ठुबे हे या ठिकाणी दाखवत आहेत, ह्या कामाचा निकृष्टपणा दाखवत आहेत.
ही कंपनीचा जो पायाभरणी आहे, कंपनीचा पायाभरणी किती हे असणार आहे, 7 ते 8 फुटाचा असणार आहे. हा जवळजवळ 5 ते 6 फूट, 5 ते 6 फूट फाउंडेशन जे या कंपनीनं माझ्यावरती गुन्हे दाखल करून मला पोलिसांनी अटक करून त्यांनी फक्त एक दिवसामध्ये हे एवढं वर हे नेलंय साहेब.
जवळ आहे.
आणि खाली किती नेलाय हा टावर, पाया हा किती खोल आहे, तो टावर पलीकडचा बघा तो पण वर आहे, ते तिथला आहे. आणि हा राज्य महामार्ग जो आहे जवळ आहे टावर, हा जर टावर कोसळला तर कार्यकारी अभियंता म्हणतोय की ही जबाबदारी तुमच्यावर राहील. म्हणजे मला अटक करायची, मला आतमध्ये जेलमध्ये टाकायचं, आणि उद्या जर टावर पडला, ह्या टावरला पाणी मारलेलं नाही साहेब, एक दिवस सुद्धा पाणी मारलेलं नाही यांनी.
आता
मग अशी काय हे तुम्ही ताब्यात घेणार आहे का तुमची कंपनी?
नाही, आम्ही ताब्यात घेतलेलीच नाही ना लाईन अजून.
हा हा
आम्ही लाईन ताब्यात घेण्यासाठी त्यांनी आम्हाला सूचना केल्या म्हणून आम्ही याची लाईनची तपासणी करण्यासाठी आलो.
हा तपासणी करण्यासाठी आले तर तुम्ही हे व्यवस्थित तपासणी करून घ्या याची. आणि
आम्ही सांगू ना काय तुमचं काय.
तुम्हाला अटक कुठल्या याच्या बेसवर केली होती?
मी शासकीय कामात अडथळे आणतोय म्हणून
अच्छा, म्हणजे कुठल्या शासकीय कामात अडथळे आणले?
मी त्यांना सांगत होतो, साहेब तुम्हाला जर काम करायचं नाही तर तुमचा सातबारा दाखवा, भूसंपादन केलेलं दाखवा, भूसंपादन नसेल तर भाडे करारनामा कुठला केलाय का बुवा या कंपनीने. तर डायरेक्ट धनंजय जाधव आले तिकडून, राकेश वालांनी धनंजय जाधवला फोन केला, धनंजय जाधव माझ्याकडे आले, मला इथून उचलून नेलं. संतोष खाडे त्यावेळेस हे होते याच्यावरती पण कोणतं म्हणतात परिवीक्षाधीन अधिकारी म्हणून आलेले होते. तर संतोष खाडे आणि धनंजय जाधव या दोघांनी मला उचलून डायरेक्ट नेऊन अटक केली. माझ्या कुटुंबातले लहान लहान पोरं, अपंग पोरं साहेब यांना हे केलं त्यांनी.
त्यावेळेस अटक करून.
या विरोधात तुम्ही न्यायालयात पण दाद मागितलेली आहे असं?
अरे न्यायालयात सगळं मॅनेज केलं या कंपनीने. या कंपनीने आहे ना, साधे तुम्हाला सांगतो तलाठ्यापासून तर पार मुख्यमंत्र्यापर्यंत जे हे सगळे मॅनेज केलेले आहेत यांनी. देवेंद्र फडणवीसचा सुद्धा हा प्रोजेक्ट याच्यात भागीदारी असल्याचं सांगितलं जातं या प्रोजेक्टमध्ये. मोठे मोठे मंत्री संत्री आहेत. आणि तुमचा सर्वसामान्य माणसाला इथून पुढच्या काळात आहे ना न्याय मिळणं हे विसरून जायचं लोकांनी. जर तुमच्या जमिनीत इथं 7-12 उतारा नाही, त्या याचं किती मोठमोठं हे चालू येतं जमिनी लूट प्रकरण पुण्यामधले, त्याच्यातलाच हा एक भाग आहे. अक्षरशः महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही कंपन्या
मग या तुम्ही MSEBचे या ठिकाणी अधिकारी आलेले आहेत, कर्मचारी, तुम्ही शेतकऱ्यांच्या काय तक्रारी वगैरे असतील या लाईनच्या, त्याची दखल घ्यायला चाललेली आहेत ना?
आम्ही या लाईनचं काय आहे की ही लाईन आमच्याकडं हँडओव्हर करणार आहे, तर त्या संदर्भात त्या लाईनला काय काय त्याच्यामध्ये कमतरता आहे, काय काय आमच्या नियमानुसार ती लाईन झाली का नाही, पंच पॉईंट काय काय आहेत, त्याची आम्हाला आमच्या वरिष्ठांनी सूचना दिल्याप्रमाणे आम्ही
इकडे बघा सरळ समोर. हां. याच्यामध्ये काय तक्रारी वगैरे असतील शेतकऱ्याच्या तर त्याची नोंद घेतली जाणार आहे का नाही?
मग त्या तक्रारी आम्ही वरिष्ठ
म्हणजे काही NOC वगैरे तुम्हाला घ्यावी लागते का नाही?
नाही, आम्ही जे आता समजा तुम्ही शेतकरी आहेत, तुमचा काय प्रॉब्लेम असला तर आम्ही वरिष्ठांना सांगू का बाबा या लाईनला या नंबरला असं असं या शेतकऱ्याची अडचण आहे, आम्ही त्यांच्या कानावर या गोष्टी टाकू.
आता ह्याच लाईनला काही टावर कोसळून सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नाही, परंतु उद्या जर इथे जीवितहानी जर घडली ह्या निकृष्ट बांधकामातून किंवा बेकायदेशीर बांधकामातून, असं संजय ठुबे यांचं म्हणणं आहे, तर त्याची काय दखल घेतली जाणार?
आता हे बघा, लाईनच मी अजून आमच्या म्हणजे आमच्याकडं आलीच नाही ही लाईन, लाईनच आम्ही ताब्यात घेतलेली नाही.
नाही नाही, परंतु अशी काही तरतूद आहे का तुमच्या कामाच्या प्रोसेसमध्ये?
आता ती कायद्यात काय जे असेल, आता ते कसं आहे व हे सर्व वरिष्ठांना माहिती असतात ते सगळ्या कायद्याच्या गोष्टी. आता मी एक सर्वसामान्य कामगार आहे आणि मला जेवढं सांगितलं तेवढं काम करण्यासाठी मी आलो या ठिकाणी.
ठीक आहे,
आता मला इथं ह्या जागेवरती त्यांचं 7-12 उतारा नाही, काहीच नाही. मला इथं उद्या पेट्रोल पंप टाकायचा आहे. पेट्रोल पंप माझ्या नावाने ना सगळं काही, 7-12 उतारा. मग पेट्रोल पंपाला तुम्ही परवानगी देणार का मला इथं?
तुम्हाला मिळेल ना परमिशन
कशी मिळेल? या लाईन खाली माझी एवढीच जागा आहे, एवढीच जागा आहे, आणि लाईन खाली मला पेट्रोल पंपाची परवानगी कशी देणार साहेब
लाईन खाली? नाही नाही
जवळ
तुम्ही?
नाही नाही, जे आता तुमचं जे नियमात समजा जे बांधकाम आहे काय असतं माहिती का, लाईन खाली जरी असतं तर लाईन खाली तुम्ही रस्ता तोडू शकता.
तुम्ही मला शब्द द्या की तुम्हाला मी याची परवानगी देतो इथं पेट्रोल पंपाखाली.
नाही, हे बघा, शब्द देणारा मी एक सर्वसामान्य कामगार आहे.
हा ठीक आहे ना, इथं प्रत्येक जण येणारा तेच म्हणतोय का मला लिमिटेशन आहे.
हे फक्त काय आहे, वरिष्ठ जे आहेत हे परमिशनचं वगैरे काम, NOCचं काम त्यांचं असतं.
हा,
आमचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, अधीक्षक अभियंता त्यांच्याकडे असते काम.
आणि त्यांच्याकडं तुम्ही मानताय का त्यांच्याकडं असतं, तुमचा 7-12 उतारच नाही इथं. मग तुमच्याकडं शेतकऱ्यांनी NOC यायचं कशासाठी?
नाही नाही मग तर
यायचं कशासाठी तुमच्याकडं? तुमचा मालकी हक्क आहे की इथं या जमिनीवर?
नाही नाही, मालकी हक्क मालक तुम्हीच आहेत जमिनीचे, मालक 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 तुम्हीच आहेत.
मग आणि मग तुमच्याकडे NOC साठी कशासाठी यायचं? NOC साठी तुमच्याकडे यायचं कशासाठी जर मालक आम्ही इथं?
आता ते काय तुमचं
आणि मला तुमच्या कार्यकारी अभियंत्याचं पत्र आहे का हे झाडं जे आहेत हे झाडं काढून टाका, नाही तर तुमच्यावर गुन्हा दाखल करू म्हणून.
लावतो.
कार्यकारी अभियंत्याचं पत्र आहे का हे झाडं तुम्ही उपटून काढून टाका. जर यांचा मालकी हक्क नाही तर हे मालकी हक्क कसं दाखवतात मला का झाडं उपटून फेकून द्या. हे 10-10 वर्षाचे झाडं आहेत साहेब. हे झाडं आम्ही पोरा बाळासारखे जपले, आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नव्हता म्हणून आम्ही ते झाडं लावलेले. आणि तो कार्यकारी अभियंता तो म्हणतोय की तुम्ही ते झाडं उपटून टाका नाही तर तुमच्यावर गुन्हे दाखल करू. ही कोणती पद्धत झाली, ही कोणती अरेरावी झाली या लोकांची?
आता मी आज प्रथम या लाईनवर आलो आहे, त्याच्यामुळं मला ह्या लाईनविषयी मला काहीच माहीत नाही. आता जे काय आहे ते पूर्वी
नाही, मग याच्यामध्ये काही तरतूद आता तुम्हाला किती वर्ष झाली या कामामध्ये MSCBच्या?
कोणाला मी या ठिकाणी प्रथम आलो आहे.
हो, नाही नाही, इथे असू द्या प्रथम तुम्ही, परंतु या कामामध्ये
नाही, पण महाराष्ट्रात तर खूप ठिकाणी आहे ना. आता तुम्ही जॉबला लागल्यापासून
हे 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 काम ना आम्ही करीत नाहीत. हे लाईन उभारायचं काम जे करतात ना, ही दुसरी म्हणजे आमचं जे ऑफिस आहे ते दुसरं आहे. म्हणजे याला आपण काय म्हणतो, प्रकल्प विभाग. हे काम त्यांच्यावाले आहे, लाईन उभा करायचं.
राईट, प्रकल्प विभागाचा आहे, प्रकल्प विभागाचा आहे.
लाईन उभं हे, हा हे आमचं काम नाही आहे. हा प्रकल्प विभागाकडे हे सगळं जातं काम, आमच्याकडे याचं काही नाही.
मग
आम्ही लाईन मेंटेनन्सवाले, आम्ही फक्त काय आहे, आमच्या ताब्यात लाईन आल्याच्या नंतर आम्ही ह्या लाईनचं मेंटेनन्स करण्यासाठी आमची नियुक्ती असते.
परंतु आता शेतकरी स्वतः ते मालक आहेत, सातबारा त्यांच्या नावावर आहे.
त्याच्यामुळे याच्यातलं मला जास्त डीप माहीत
या जागेचं भूसंपादनच्या कायद्यानुसार खरेदी झाली नाही, सातबारा उतारा नाही, त्यांच्याच नावावर आहे.
नाही साहेब. आता तुम्हाला मी स्पष्ट शब्दात सांगतो, नाही नाही नाही, तुम्हाला मी स्पष्ट स्पष्ट शब्द सांगतो.
उद्या सुदैवाने या ठिकाणी जर जीवितहानी काही जर झाली, हा टावर कोसळला, आता आपणच येत आणि आपल्याच अंगावर जर कोसळला हा टावर, तर याला काही किंमत आहे का नाही?
आणि हे बघा, मी ऐका, मी काय सांगतोय की मी लाईन मेंटेनन्सचा माणूस आहे.
काही किंमत
फक्त लाईन फॉल्ट झाला तर माझं तिथं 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 माझ्यावालं कुठं काम आहे.
अहो ठीक आहे ना, तरी तुम्हाला कमीत कमी लाख लाख 2-2 लाख रुपये पेमेंट आहे ना. होय,
आता ही लाईन उभा करणं किंवा याच्यातले नियम किती हे पाहिजे काय पाहिजे ते याच्यातले मला काही डीपमध्ये माहीत नाही. ज्यांनी उभा केली आहे प्रकल्पाचं काम आहे त्यांना सर्व माहिती आहे. तुम्ही त्यांच्याशी ते तुम्हाला योग्य मार्गदर्शन करू शकतात. मी
मार्गदर्शन करता करताच आमच्यावर पर घोडे कुत्रे लावून
कारण
म्हणजे धन,
हे करून
मी याच्यातलं जास्त सांगू शकत
हां,
गुन्हे दाखल झाले. असेच सगळे याचे सगळे अधिकारी म्हणायचे आम्ही मार्गदर्शन.
म्हणजे दहशत दादागिरी करून,
हो हो हो,
नाही.
कायद्याचा बळाचा वापर करून.
कायद्याचा बळाचा वापर करून सगळं.
ठीक आहे, आम्ही तुमच्यावालं हे करू, सांगू साहेबांना की बुवा असे शेतकरी भेटले होते, त्यांचं असं असं म्हणणं आहे, तर आम्ही त्याच्यामुळं आम्ही ताब्यात तोपर्यंत.